पाथरी शहरात शहजाद लाला भैया विश्वशांती सेवाभावी संस्थाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने टँकरने पाणी वाटप. पाथरी शहरात यंदा भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याने नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये म्हणून परिस्थिती जाणून विश्वशांती सेवाभावी संस्थाचे संस्थापक अध्यक्ष शहजाद लाला भैया व मित्रमंडळाच्या वतीने पाथरी शहरातील विविध भागात शहजाद लाला भैया यांच्या वतीने पाणी टँकरने वाटप करण्यात येत आहेत. विविध भागात नागरिकांची तहान भागविण्यासाठी त्यांनी हे टँकर सुरू केलेले आहेत. शहजाद लाला भैया हे ना नगरसेवक ना कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते, तरी पण शहरवासियांसाठी पाणी वाटप करून पुण्याचे काम करत आहेत. नागरिकांमध्ये त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मागे त्याला पाणी टँकरने देण्याचे ते काम करतात. टँकरद्वारे दिवसाकाठी 40 ते 45 फेऱ्याच्या माध्यमातून पाथरी शहरातील विविध भागात दररोज 2 ते 2.5 लाख लिटर पाणी मोफत वाटप करण्याचे ते काम करत आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळत आहे. पाथरी शहरातील अहिल्यानगर येथे पाणी टँकर आले असता आम्ही वाटप होत असताना आम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली असता लोक पाणी लाईन लावून घेताना दिसत होते. सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून शेख शहजाद लाला भैया हे स्वखर्चातून आपल्या शेतातील विहिरीतून शहरात टँकरद्वारे मोफत पाणी वाटप करत असून नागरिक त्यांच्या या उपक्रमाचा लाभ घेत आहेत. तसेच शहजाद लाला भैया हे आपल्या स्वखर्चाने पाथरी बसस्थानकात मागील 4 वर्षापासून थंड जारची पानपोई सुरू करून पाथरी बसस्थानकातील प्रवाशांची ताण भागवितात. अहिल्यानगर पाथरी येथे नागरिकांची आम्ही प्रतिक्रिया घेतली असता शहजाद लाला भैया यांचे नागरिकांनी कौतुक करत आभार मानले. पाहूया एक नजर. अहिल्यानगर श्री हनुमान मंदिर आणि विठ्ठल मंदिरासमोर आज शहजाद लाला भैया यांच्या वतीने पाणीचे टँकर आलेले आहे आणि त्या प्रसंगी इथले नागरिक आपल्यासमोर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपल्या पाथरी शहरात पाण्याची खूप तीव्र टंचाई भासली होती. ह्या काळात आपल्याला पाणी पुरवण्यासाठी पाणी पुरवठा करणारे टँकर येत होते, तर सर्वात जास्त कोणाचे टँकर आलेले आहे?
सज्जद लालाचे आलेले आहेत, त्याच्या बादमध्ये सईद खानचे आलेले आहेत, बस दोन दोन झालेले, दोन चार पाच बारे आलेले आहेत.
शहजाद लाला भैया यांच्या वतीने जे पाणीचे टँकर येतात ते पाथरी शहरात आपल्या वाडामध्ये पाणी देतात ना?
हा, देतात, डेली देतात पाणी देतात. देतात तुम्हाला मग.
अच्छा.
पाथरी शहरामध्ये यावर्षी उन्हाळ्यामध्ये खूप पाण्याची टंचाई झाली आहे. त्यामुळे सेवाभावी संस्थांच्या वतीने सय्यद लाला यांच्यामार्फत पाणी वाटप, मोफत पाणी वाटप होत आहे आणि त्यांच्या कार्याला सगळ्या जनतेचा सहकार्य आहे, कारण पाण्याचा हा महत्त्व लई चांगलं आहे, म्हणून त्यांचं मी स्वागत करतो.
बोल ना. त्या पाणी आम्हाला लय एवढं झालं बस.
विश्वशांती सेवाभावी संस्था पाथरीचे अध्यक्ष शहजाद लाला भैया यांच्या वतीने जे पाथरी शहरामध्ये पाणी पुरवठा करण्यात येत आहेत, त्या पाणी पुरवठा करणाऱ्या वाहनचे ड्रायव्हर साहेब आमच्यासोबत आहेत. ड्रायव्हर साहेब, आपण दिवसातून आपल्या पाथरी शहरामध्ये किती पाणीचे टँकर पाणी पुरवठा करतात?
एक एक टँकर पाच पाच सहा सहा ट्रिप आणते.
किती टँकर चालतात आपले?
तीन.
3 टँकर.
हो.
आता आपण अहिल्यानगर इथे आहे. आता याच्यानंतर आपण कुठं जाणार?
हो. आता मुर्तुजा कॉलनी.
अच्छा, ठीक. ड्रायव्हर साहेब, तुम्ही दिवसातून शहजाद भैया यांच्या वतीने जे पाणी टँकर सुरू करण्यात आलेले आहेत, आपल्याला कॉल आला की आपण पाणीचा टँकर आणतात है ना, मग आपण दिवसातून किती टँकर आणतात?
दिवसातून 5, 7, 7, 7 टँकर आणतो.
कोणत्या कोणत्या वार्डामध्ये आपण नेहमी दररोज पाणी पुरवठा करतात?
प्रत्येक सगळ्या वार्डमध्ये पूर्ण होतं केलेलं आहे.
अच्छा. काय प्रतिक्रिया येतात आपण जिथं पाणी घेऊन टँकर घेऊन जातात तिथं लोकांची काय प्रतिक्रिया असते आपल्याबद्दल?
लोकांना काय पाणी व्यवस्थित देतात, म्हणजे नंबरप्रमाणे घेतात पाणी.
अच्छा, ठीक. हे होते आमचे शहजाद लाला भैया यांच्या वतीने जे पाणी पुरवठा करण्यात येत आहे त्यांचे ड्रायव्हर होते. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.